ते ढळले का नाही जावाई पोर त्याला फोन करून पाहतो ना
हा लवकर करा.
हॅलो हा जावाई कुठवर आली अहो थोड्या वेळात बोकड्या कापायचं आहे मसाल्याची तयारी चालू आहे हा जरा लवकर या ते मागच्या वेळेस तुम्ही रुसले होते म्हणून आम्हाला नुसता कांजीच वाढला आता पोटभर मटण खा दोघे बी हा उरलं सुरलं सकाळीच खाणं पण येऊन जा आणि घेऊन या हा हा या लवकर येऊन राहिले.
घेऊन जा काही. चालेल चालेल.
बाई हे झोपले काय का अहो फोन आला होता माझ्या म्हाताऱ्याचा तुम्ही कुशाल झोपले जायचं नाही का आपल्याला मग कधी अहो ते वाट पाहत असन माहिती का सकाळी तिथे जाऊन काय मग करायचं का नाही हा
हा? मग जाऊ ना एवढं कुठं जाऊ नका काय आता जा या बाय मी जेवायला येईन पण मागच्या टायमाला ना तुझ्या ना माझ्यावर रसच वाढेल बरं का
ना आता मागच्या टायमच काय आला आता
वाढ तो स्वतः राहायचं मला स्वतः आणि एक एक डबा घेईन मटण आणायला तिकडून पीस पीस नेऊ उकडील
बरं काला मग खायचं बी आणि घेऊन यायचं
हम्म संध्याकाळच्याला परत काम आहे ना आपल्याला
हे लोक पेशा घेऊन जाते ना हा बाबा काही नाही काही नाही
अरे पिसामध्ये ते कस काय तू ती त्यात तलकट मालकट सगळ्या माझ्या मान मान करते त्याला
डबा तिचा माझ्या म्हातारीचा डबा आणून एखादा
काल आपला पलकी
आता डबे न्यायचे म्हणले लोक काय म्हणते
डाबा तर आणला ना का डाब्याच्या निमित्तानं तू चली लगेच मात्रेला भेटायला परत मटण आणलं का त्याचं तोंड पाहायचं नाही आपल्याला मग तर राग आहे माझ्या डोक्यात हम्म, नाही नाही आता आता म्हण बोकड्या मोठा आहे म्हणून
काऊन हा मग खायला काय जाते मग झोपा मी जाऊन येते. दोन बोकडे ये हा
दोन बोकडे का नाही एकच मला मामा म्हणा एकच घातला म्हणा नंतर कधी ते ना असं पीस पीस वाढ म्हणा
एक म्हणे मग एक नंतर करते का ना मग बरं बरं चालेल. तुम्हाला लय आवडत
त्याच्या का रात्री जेवण नाही.
रात्रीपासून आणि मी म्हणलं तुमचं पोटच दुख राहिलं
नाही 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 एकदा मी खायला जर लागलो ना पर इटोवर झालं तरी इकडे मी बोक पाडून वरून मटण चिळीन ते आपली खोड तशी त्या बाबतीत आहे ना पण मी मेलो तरी मटण म्हणलं मी उठून बसलो जास्त हम्म.
हा हेच काय माणूस आहे बाय खायचं बघ हा बरोबर आहे तुम्ही मेल्यावर मला पहिलं मटण ठेवा लागेल तिथं हा मला माहिती ना हा.
तसं शिवणारच नाही मी हा दारून मटण तसं आहे ना पिंडीला शिवणार नाही मी.
हो एक बाटली आणि एक बोकड्या तुम्हाला वाहून देईन मी सावता
हा. हा हा बघडे नाही रे पीस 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 चल ना मग हा मी काय तो मोठा अंदाज
मग बरं चालायचं काय मी दार लावून घेते आणि डबा आणते मग हा का एवढा डबा बसेल का
हा मग
काढा गाडी
याला गाडी तर पेट्रोल नाही अरे मोकळी ती आहे.
पेट्रोल आहे आणि तुम्हाला माहिती ना आपल्याला जायचं होतं
तू ना अशी कटकट राहते सकाळी धरून त्या कटकटी नाही ना मावाले बी.
हे आता
बरं पप्पाई पण तिकडे टाकलं असतं पप्पा तर संपई
आईन मटण आणि तुमचं पेट्रोल संगच येतं
संपई ना आता काय करू मामा तोंड कुठं का चल पाय पाय चल
गाड्या लागतं नाही तर कोणाला हात देऊन जाऊ मग.
देवा हा देऊ नाही तर नाही गाडी भेटी तर जाऊ पाय पाय किती लांब आहे काही पाच सहा किलोमीटर जा हा ते ना बरं जाऊ दे बाय.
चला तवर मटण
हे सगळं साधन आहे बघ देवा बापरा बाय सगळे मग मग मला ते
बाटली बी घेतली का अहो त्यांचा कार्यक्रम आहे काल येतोच करू राहिल्या
मी का नाही नाच नाही करणार एक पीस खाला का एक गोट एक पीस खाला का गोट तुला कारण मला पेल्याशिवाय मटण आवडत नाही एवढं हा सब पद्धत काय आता बोकडले मोठं सांगायचं
मग बाई, फार दमून टाकलं ग बाई तुम्ही
चालेल आता लांब यायचे
हो गाड्या गोड्या सगळं असून तुम्ही
अरे गाडीचा पेट्रोल संपला गाड्या गोडा काय करते गाड्या गोड्याला तो निघतो अचानक चल
चला हा
बर का
नाही मसाला झा- झाला सगळं झालं काय आता काय करावं या मसाल्याचं नेमकं आता हं?
आता हे नेमकं काय करायचं याचं काही सुचना बुवा एवढा मसाला आता
राम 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 राम
राम राम राम राम
राम राम राम राम राम राम लय उशीर केला यायला
हा येळवून आलो हा.
हा जा. डबा आपलं चालतो मी एकत्र होईल.
हं?
हे काय
डबा आणलाय बाजीने याला उरले
का आला?
जायच टाइम
अहो, आमच्या इथे काय हाल
मी काय म्हणतो आज आहे ना काय
आम्ही
आवरला का दादा
ते अं, मी काय म्हणतो आज काय ते बघा मामा
या बा
हा हा
टेन्शन नका घेऊ आज मी चुकूनच जाऊन आले पार्सल संग
हा
असं का
हा
हा हा
आवरलं का सगळं माझी कुठे गेली
अहो, काय विचारू नका लय पाहिजे ती
अरे बाबा लय मोठा पस्तावा आलाय
काय
आम्ही थकून गेलो आतापर्यंत
आता मी तुम्हाला फोन करायला लागलो हं.
बर हो मामा ते बाकीचं राहू द्या पहिले वर पाडू द्याच मला आता ए,
हो हो तेच होणार आहे
नाही
भाकरी झाल्या का
हं?
सगळं वय जास्त आहे मामी काय एवढी ते का
हा.
थांबा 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 मी काय म्हणून राहिलो माझं ऐका आणि तुम्ही निस
ठीक आहे
मी काय म्हणतो, अं, जेव्हा कोण कुणाचं असं का असं
बस नाही ये बा हा मसाला इकडे चाळून ठेवला
अहो अजून लय टाइम आहे कारण कसं माहितीये का
काय मग जेवढं उरलाय का म्हटलं तू
हा
नाही नाही
अहो ते मटणातच पडलं ना आता हा
मटन मटणाचा असा गोंधळ झाला
नाही.
काय?
मी लागलो तुम्हाला फोन करायला अहो तुम्ही
मग उशीर जातो पाणी झालं काय
नाही.
ऐकून तर घ्या बर का बाई अं, मी लागलो जावे बापूला फोन करायला नादात होतो आणि तुम्ही मग इकडं क- हे मसाला बिसाला तयार करीत होती तो काका होते इथं ब- उभी
सांगा ना दादा मग हा हा. हा. का कधी आले
मी सकाळीच येईल लवकर
सकाळी लवकर
हा का
हा
आणि
मावशीला आणलं का
नाही नाही मी आलो म्हणलं चला आता लवकर
बरं मी काय
हा
हा
म्हणतो, गलास पाणी भेटेल
थांबा ना आमचा किस्सा तर ऐकून घ्या
हा थांब थांबा थोडा वेळ थांबा ऐकून घ्या तुम्ही.
दम निघाला पाहुणं दम निघाला.
द- दम निघा ना पण आमची काय फजिती
हा दादा तुम्हाला माहिती ना
अहो, रात्री जेवायला नाही मी.
त्यांना ना दादा मटण म्हणलं तर रात्री जेवायला नाही
आमच्या इकडे
असं ना
हा
हा
अहो,
हा
तुला खरा किस्सा सांगतो इकडे
हा, दादा बोला ना ते
तुम्ही ना मी काय बोल पाणी लावली सोय करा म्हणून.
हा पाण्याची सोय करतो सगळी करतो थांबा.
बस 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 ठीक आहे. आणि असं झालं मी फोन करीत होतो बकरू तिकडं बांधेल होतं दोन कुताडे आले जाऊ पळा बकरूच घेऊन गेली आता कापायचं काय आता ती कुत्री काय हाती लागायच्या तुही मम्मी त्या कुत्र्या मागे
हा हा हा. काय अरे बापरे म्हणूनच घरात नाही वाटत माझे
अरे बाबा लय आता जे- आपण असं करू वांगे आहेत पाय पाठीवर
दादा ते बाबा वांगे आणि बटाटे खाईन का ते मला खाईन
मामा मला आजार आहे मुळे त्याचा वांग बंद करे आपल्याला मुळे नाही नाही हा, बस.
हा का शेंग शेंगुळे खाता का
बाई ग लय मोठा तमाशा झाला यो
लय म्हणजे पार
बरं अजून अजून बरं.
हा ती बाटली द्या ठेवून आता काय सांगू आता तुम्हाला
का बरं अजून काय किती टाइम आहे काल बाजीला
अहो बोकड्या नेला कुत्र्याना माझे बोकड्या माझ्या कुत्र्या मागे गेली
दोन तासापासून आम्ही फिरतो.
काय?
तमाशा झाला आता ह्यो. आता दादा म्हणजे टाक चोलीत ब- वांगे भरीत कर पाहुण्याला
आत-
वांग नाही खात मी वांग नाही खात मी काय खाऊ वांग नाही बरं
नाही. शेंगुळे खाते का कुळजाचे
मग शेवळे कर
मी काय होतो मामी कुठे गेली कुत्र्या माग का बरं तिला माणसं नाही भेटले का
हा. हा अ, तसं नाही
आओ
नाही नाही सांगायला सांगायला जा, पळा पळा म्हणून.
आता आम्ही होतो
आम्ही होतो मधी ते बाहेर भांडे कचीत होती
पण आ- आम्ही आहे ना आम्ही फोन करीतो मोठा पस्तावा आला आता मग अ, कांद्याचा खळगोट चालेल ना
हम्म. नाही हो मामा तोंडाला चव नाही माझ्या चवच नाही तोंडाला तुम्हाला एक सांगायचंय
हा? नाही नाही. हम्म.
आता मामी कुत्र्या माग कुत्र्या माग गेली
कुत्र्या माग म्हणजे ते बकरू सोडवायला
तुम्ही काय बोल राहिले इथं काय झालं म्हणे का तुझ्या कुत्र्या मागे गेले काय बोल राहिले
हम्म
कुत्र्या माग का काही हा.
म्हणजे बकरू सोडायला गेली का मी ऐकलं मामी कुत्र्या माग लागून गेली
का आला
बाय आता
कुत्रे आहे ना ते बकरून नेलं वडून हा दोन कुत्रे होते
हा का मग तुम्ही ध्यान ठेवायचं ना तुम्ही ध्यान ठेवायचं ना मग.
हा? अहो मी तुम्हाला फोन करीत होतो नादात होतो मी कुठं राहिले बुवा ल- या लवकर
आम्ही कामात होतो
हा हा
आणि ते पाठीमाग उभं होतं बकरू कुताडे आले तसे घेऊनच पळाले आणि ती बांडे कशीच होती
हा.
बाई
आणि मग आता काय करायचं मामा सांगा बरं
थांबा मग मी पिठलं करते
आता कांद्या
अरे पीठ तर
अहो, गरम गरम करते
हम्म
तुझं तोंड फेकून मारी पिठाचं नाव काढलं
हो हो हो.
हो थांबा थांबा
आता अशी भांडणं करायची की इथं? हा
मी घरी जेवत होतो तिने मला जेवून दिलं नाही
थांबा थांबा एवढा मसाला काढून ठेवले आम्ही
म्हणजे पा बरं हे काय
मग आता
सगळं करून
खोट आहे काय
मसाला खाऊ का मग अ, पाहुणे
हा
खोट आहे का तरी
मसाला खाऊ का
मग आता हे काय झाला काय हे आम्ही काय करणार त्यात
मग
नाही नाही म्हणजे एवढा जरी मसाला खाला याच्यातला निमाना तुमच्या पोटात थांबणार नाही तो
हा
अहो काय मामा मागच्या टायमाला रसाच वाढला आणि हे काय पीस नाही मला पीस तळून गेले पाण्यामध्ये
लगेच
अहो. आज
मग ते जास्त शिजलं होतं ना
आणि आता किती आवडेल मी रात्री जेवलो नाही
नाही नाही आता तर तुम्हाला हा डबा तुमचा भरून देणार होतो आम्ही एवढा
हा?
हा मग आणि आताही भरूनच नाही हा.
हा हा
पण अं,
का तरी वरून आता
बेस ना आता बेस ना आता
ब्यास त्याच्या माझ्या शेतीचा आकडा मला वाहत होतो ब्यासताना बघा मामा मी मेलो ना मेलो तरी माझ्या पिंडावर जाऊ तुम्ही मटण ठुशान दारू तेव्हाच मी शिवण मग येत मा
हा. हा.
या पहा आता पाहुणा आता
मटणा जीव आहे तुम्ही घात झाला माझा घात
तुम्हाला कळत काही नाही तर आता खायला भेटणार तुम्ही मरणाचं पाहू राहिले का हो मारते आणि काय मारत मी काय केलं
तू तू शांत बसते का तू आज नाक फुटून तुझ्यामुळे सगळं झाले तुला म्हणलं लवकर चाल लवकर चाल
आहे का दादा
बरं बास करा ना
मामा हिला म्हणलं लवकर चाल ही जर इकडं असती लवकर स्वयंपाकाला आली तर तुम्ही त्या बाकरामध्ये बसला असती काय कुठे नेलं असतं
हम्म.
दादा
अहो मुळात उशीर तुम्ही केला नाही तर क- कधीच सकाळीच कापला असतं.
हा
थांब थांब हो, फोन आलाय अरे थांब ना तुझ्या मम्मीचा फोन आलाय हा काय म्हणते मामी
तिथं घरी झोपले हा सापडगण बकरू
हम्म
असं आहे का अरे रे मग आता आम्ही तर गावलो घरी
सापडगण बाई
या
मग आता हो. नाही मी इकडे बसले ना घरातच आहे ना की बी ते जेवण मर द्यावा मग आम्ही तुमचं बा
काय म्हणते म्हणजे
म्हणजे
हो काय झालं हा?
मामीला सात आठ पोरं उचलले
हा
हा
या आता रे मग आपल्याला जावं लागेल तिकडे तर
म्हणजे चला
मामीला सात आठ पोरं घेऊन गेले
कुठं
दवाखान्यामध्ये ती गेली खोब्यामध्ये सटकली.
का
बाई त्या बोकड्याच्या मागे या माणसामुळेच झालं ग यांना लय कर आहे त्या.
या मी ते मटण तुम्हाला महाग पडलं.
ते ना कुत्र्या मागा लागून दडीवर पडली ना खूप तर ते ब- ब- गेली सात आठ पोरी उचलली आणि नेऊन घेऊन गेली तिला
हा.
चला दादा दवाखान्यात जाऊ मग आपण इथं
चला
हा चला.
बसून काय करणार आहे?
चला आता ये ना हा
खरं नाही
हे राहू दे आता असं.
बरं मग जे- मी काय होतो तो मला पाणी देऊन दे ना
हा. पाणी देतो आता आता
का
अहो
ये.
अहो आमचा
म्हातारी
आमच्या मागे काय
जीव येईल पोर
दवाखान्यात आहे.
धावपळ आमच्या मागे काय धावपळ
हा मामाला दुसरी बायको करून देईन मी
हा चला
मामाला अहो हा
आणि तिला मरून देत्या मला
मामा
माय
भेटल महापुरीला दुसरी आई असं नाही
हा
चला ना आई दवाखान्यात आहे माई तुम्हाला काय दारूचं पडलं
नाही
अगं मा पहिले जीवाचं पडलंय
खादड माणूस आहे.
तुम्ही कुठं मरायला लागले लगे
हा
मामा लय नाराज केले बघा तुम्ही
नाही नाही काय नाही नाराज झाले
काहीच नाही काहीच नाही
हो काय
आमच्या.
चला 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 दवाखान्यात चला पहिलं.
म्हणा कुत्र म्हणा म्हणा बोकड्या कुत्र्यांना खाला असं झालं तर.